खाली हे प्रवेश होत आहेत. माजी जिल्हा प्रमुख सुभाषराव काटे. उबाठा असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, त्याला लाथ मारून हे सगळेजण खिंडार पाडून आज शिवसेनेत येत आहेत. शंकर पाटील लुटे, उबाठा जिल्हा संघटक. जोरदार टाळ्या आणि छत्रपती शिवाजी महाराज की. अजित अशोकरावजी पाटील रावी, माजी सभापती अशोकरावजी पाटील यांचे ते चिरंजीव आहेत. अजित अशोकराव पाटील. विजय पाटील गोपनर सरपंच आहेत. विजय पाटील गोपनर सरपंच. काशीनाथजी पाटील हाके, सुधाकर पाटील देवकते राष्ट्रीय समाज पक्षाचे ते तालुकाध्यक्ष आहेत. धोंडीराम पाटील अस्वले राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष. बालाजी पाटील सांगलीकर, हनुमंत मामा वाडेकर बीजेपी विधानसभा अध्यक्ष. सादिक जाफर साहेब तांबोळी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष. सादिक जाफर साहेब तांबोळी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष. मुस्लिम बांधव सुद्धा साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून शिवसेनेत येत आहेत. देवीदास पाटील कारभारी तालुका अध्यक्ष काँग्रेस. माधव होनमाने कोलार समाज अध्यक्ष नांदेड. नारायण गायकवाड संस्था चालक मुखेड. ॲडव्होकेट संजय जाधव उबाठा. नितीन कलाने माजी शहर प्रमुख उबाठा. मुखेड असेल, देगलूर असेल, नांदेड असेल, यासारख्या विकासापासून वंचित असलेल्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, बालाजी पाटील खतगावकर साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज ही क्रांती या ठिकाणी होताना दिसते. उद्धवजी पाळेकर तालुका अध्यक्ष मुखेड भाजपा. नारायण गायकवाड संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती कंधार. प्रीतम गबाले लहुजी शक्ती संघटना जिल्हाध्यक्ष. मामा गायकवाड अण्णाभाऊ साठे क्रांती सेना जिल्हाध्यक्ष. बालाजी पाटील पाळेकर सचिव काँग्रेस कमिटी मुखेड. यादवराव बाबूराव नाईक मुखेड. शिवाजी पांडुरंग देशमुख विद्यमान चेअरमॅन कबनूर. सुशील गोपाळराव देशमुख विद्यमान सरपंच भेंडेगाव. माधव नारायण टेंभुर्णे उपसरपंच कबनूर. सूर्यकांत कोबनूरकर माजी सरपंच कोनूर. देगलूरहून बालाजी तोडेवाड सेवानिवृत्त अभियंता. ॲडव्होकेट रोहित रावणगावकर वकील. संतोष देगलूरकर भाजपा शाखा प्रमुख. गंगारेड्डी कोटगिरे माजी सरपंच शहापूर. ज्यांची नावं घेतीये त्यांनी कृपया प्रवेशासाठी यायचंय. देवीदास कांबळे देगलूर. किशोरराव बालाजीराव रावसाहेब चेअरमन माजी सरपंच मरखेल. श्याम माधवराव नाईक माजी सरपंच मरखेल. मारुती भीमराव ढावरे मरखेल. शुभम मोहनराव पाईक मरखेल. माधवराव विठ्ठलराव पाटील मानूर. धनाजी विठ्ठल कांबळे सामाजिक कार्यकर्ते मानूर. प्रभाकर विभूते सेवानिवृत्त शिक्षक.
बाबूराव नाईक कलंबर माजी पंचायत समिती सदस्य मुखेड, व्यंकटराव पोले पेसामाळ माजी सरपंच, माधवराव बांबडीकर बांबडीचे माजी सरपंच, शिवाजीराव गोपनर माजी सरपंच तग्याळ, बालाजी पाटील सांगवीकर साहेब संस्थापक अध्यक्ष शेतकरी पुत्र संघटना. आज पाचशे पेक्षा जास्त गाड्यांच्या मधून माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आणि माननीय बालाजी पाटील खतगावकर साहेब, डॉक्टर अंकुश देवसरकर आणि मधुकरजी गिरगावकर यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून हे हजारो शिवसैनिक आज भगवा झेंडा खांद्यावरती घेत आहेत. मुखेड हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि सगळ्यांचं एवढंच म्हणणं आहे की मुखेडमधून बालाजी पाटील खतगावकर साहेबांना उमेदवारी द्या साहेब आणि विक्रमी मताधिक्याने आम्ही त्यांना विधानसभेवर पाठवू ही मागणी करण्यासाठीच सगळे मुखेडकर आज या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर हनुमंतराव वाडीकर मामा, वाडीकर मित्र.
ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया थोडंसं खाली या, खाली या. ते झालाय, ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया खाली या. यानंतर साहेब बोलणार आहेत, जरा शांतता ठेवा. सर्वांना विनंती आहे, आदरणीय साहेब बोलणार आहेत, आपण सर्वांनी शांतता ठेवा.
मुखे मुखेड कंधार आणि देगलूर बिलोली नांदेड या भागातले कुठला हा ते आहे ना पुढं डॉक्टर अंकुश देवसरकर, मधुकर गिरगावकर, सुभाषराव काटे, शंकर पाटील, अजित अशोकराव पाटील, विजय पाटील, काशीनाथ पाटील, खूप नावं आहेत. सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधव भगिनी, आपल्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आपलं शिवसेनेमध्ये मी अधिकृतपणे स्वागत करतो आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
बालाजी बालाजी खतगावकर आणि देवसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बिलोली कोणाच्या गिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या सर्व जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली आज हा शिवसेनेमध्ये मोठा प्रवेश होतोय. मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो की गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावातून, सगळीकडून आज शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा जो काही एक ओघ लागलेला आहे, याचं कारण की सरकारचं काम, बाळासाहेबांच्या विचारांचं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचाराच्या शिवसेनेचं काम यावर आपण विश्वास ठेवताय. आणि म्हणून आपण पाहतोय की गेल्या दोन वर्षामध्ये या राज्याला आपण पुढे नेतोय, या राज्याचा सर्वांगीण विकास करतोय. एकीकडे विकास आहे शेतकऱ्यांसाठी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी सगळ्यांसाठी, ज्येष्ठांसाठी अनेक योजना आपण आणल्या. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले की नाही तुमच्याकडं? फॉर्म भरले? किती लोकांचे पैसे आले सांगा, हातवर करा. तुमच्याकडे आले. आता आता ज्यांच्याकडे आले नाही त्यांनी हातवर करा. तुमच्याकडे पण येतील. आणि प्रत्येक माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा पैसे होणार म्हणजे होणार. आणि एकतीस जुलैच्या पर्यंत आले. आता याच्या पुढं आणखी आपल्याला नाही, अरे बाबा एकतीस ऑगस्ट पर्यंत आहे भरायचे फॉर्म. आणि एकतीस ऑगस्ट नंतर पण जे फॉर्म भरतील त्यांनाही योजना लागू होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, सगळ्यांची काळजी सरकार घेणार आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जे तीन सिलेंडर वर्षाला आपण मोफत देतोय गॅस सिलेंडर, तो एक विषय आहे. त्याचबरोबर लेक लाडकी लखपती योजना आपली आहे. मुलींचं उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आणि कदा डॉक्टर, इंजिनियर, वकील कोणाला काय शिकायचं आहे ते शंभर टक्के सरकारने त्याचा भार उचललेला आहे. आणि मग मग लाडकी बहीण झाली, मग लाडक्या भावाचं काय, मग लाडका भाऊ पण आपण आणला आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आपण सुरू केली. जे बारावी डिप्लोमा डिग्री झालेली मुलं आहेत त्यांना देखील सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये महिन्याला प्रशिक्षण भत्ता देण्याचं काम पहिलं आपलं हे सरकार आहे, पहिलं राज्य आहे देशामध्ये की अशा प्रकारची योजना आपण राबवलेली आहे. ज्येष्ठांसाठी आपण योजना आणली आहे, वयोश्री योजना आहे. आणि मग अशा ज्या योजना आहेत या योजना म्हणजे एकीकडे विकास आणि कल्याणकारी योजना याची सांगड आपण घातली आहे. आणि म्हणून आज आपल्याला माहीत आहे की या राज्यामध्ये आज जे गेल्या दोन सव्वा दोन वर्षामध्ये जे काम आपण केले, देवसरकर बरोबर ना, आणि म्हणून आपण आ, आरोग्य क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, पायाभूत सुविधा आहेत, शेतकऱ्यांचं सिंचन प्रकल्प आहेत, एम I D C मंजूर केली आहे. आणि म्हणून या सगळ्या जे काही योजना आहेत सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून अनेक योजना आपण केल्यात. ए बाबा, तो जरा मागच्या लोकांना दिसू दे ना बाबा. आणि म्हणून ए बाबा थोडे खाली बसा. आणि म्हणून त्यांना खाली बसू दे, ए खाली. त्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने आपण आज या आपल्या बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये येत आहे. खरं म्हणजे विरोधी पक्ष सरकार स्थापन झाल्यापासून टीका करतोय, बरोबर आहे, आरोप करतोय, शिव्याशाप देतोय, रोज सरकार पडणार, आज पडणार, उद्या पडणार, परवा पडणार. पडलं का सरकार? सरकार मजबूत होत गेलेलं आहे. अरे विरोधकांनो किती रडणार लोकांच्या म्हणजे सरकारच्या नावाने, पण किती रडलं तरी विधानसभेची हंडी कोण फोडणार? महायुतीच फोडणार. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, गेल्या दोन वर्षामध्ये जे केलेलं काम आहे त्या कामाची पोचपावती या ठिकाणी जनता आपल्याला देईल. आणि शेवटी बघा, मला काय वैयक्तिक स्वार्थ नाही आहे, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, ही भावना मनामध्ये ठेवून आपण कार-, काम करतोय. आणि म्हणून या राज्यामध्ये आज आपण सहाशे निर्णय घेतले, एकापेक्षा एक निर्णय आपण घेतले. साठ कॅबिनेटमध्ये सहाशे निर्णय घेण्याचा विक्रम आपल्या सरकारने केलेला आहे. आणि म्हणूनच आज सगळे लोक जे एका विश्वासाने आज शिवसेनेमध्ये येत आहेत त्यांचं मी स्वागत करतोय. खरं म्हणजे संपूर्ण राज्यभरामध्ये एक लाडकी बहीण योजना असेल, युवा प्रशिक्षण योजना असेल, या योजनांमध्ये फार ज्योतिताई सगळीकडे योजना आपली पसरली आहे का नाही? लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना जी आहे, कोणाच्या विरोधकांना वाटलं काय हे काय फक्त निवडणुकीपुरतं घोषणा आहे, चुनावी जुमला आहे, परंतु eknath shinde कधी खोटं बोलत नाही, जे बोलेल तेच करतो. आणि म्हणून आज महायुती सरकारने घेतलेले निर्णय, खात्यामध्ये पैसे जमा झाल्यानंतर लोकांचे तो पांढरे चेहरे झाले, काळे ठिक्कर पडले, बुरी नजर वाले तेरा मुख आला म्हणतो तसं त्यांचा कार्यक्रम झाला आणि कोर्टात पण गेले ही योजना रद्द करायला. आता शेवटी माझ्या बहिणी त्यांना मी सांगत असतो की लक्षात ठेवा, हे सावत्र भाऊ जे आहेत यांच्यापासून सावधान राहा. आणि म्हणून आज तुम्हाला मी सांगतो, सगळे बांधव इकडे आहेत, भगिनी आपल्यासोबत आहेत आणि म्हणून मी आज आपल्याला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. बालाजी खतगावकरजी, तुमची सर्व टीम याचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि दक्षिण दक्-,
बालाजी पाटील खतगावकर साहेब तुम आगे बढ़ो. बालाजी पाटील खतगावकर साहेबांचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा.
दक्षिण मुंबईमधले देखील ज्येष्ठ शिवसैनिक आज उबाठामधून शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. विजय घरत, नारकर, म्हात्रे, पंडित, विशाल गायकवाड, सर्व या ठिकाणी ज्येष्ठ शिवसैनिकांचं आणि पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला मी एवढंच सांगतो, ज्या योजना सरकारने जाहीर केलेल्या आहेत, ज्या योजना सुरू झालेल्या आहेत, त्या फक्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार ना तुम्ही? लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. तुम्ही खरं म्हणजे द्यायला जाणार आहात, घ्यायला नाही. हे आपलं सरकार देणारं आहे, घेणारं नाही. आणि म्हणून पहिलं होतं ते घेणारं होतं, लेना बँक होती, आता आपली देना बँक आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी याचं काम केलं पाहिजे. ज्या आपले योजना घराघरामध्ये आपल्या महिला भगिनींपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत, आपल्या लाडक्या भावांपर्यंत पोहोचवली पाहिजे, ज्येष्ठांपर्यंत पोहोचवली पाहिजे, त्याचा लाभ लोकांना मिळाला पाहिजे. हे काम एवढं आपण करायचं आहे, एवढं आपण काम करणार ना सगळेजण. आणि मग बघा तुम्ही लोक जे आहेत तुम्हाला दुवा दिल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून मी पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. टप्प्याटप्प्याने काम करू.